कोल्हापूर वैभववाडी महामार्गावर एडगाव येथील सुख नदीवरील जुना ब्रिज कोसळत असताना फोकलेन मशीन ऑपरेटरला अंदाज न आल्याने फोकलेन मशीन पन्नास फूट खोल नदीत कोसळली. ब्रिजचा मधलाच भाग कोसळला असून दोन्ही बाजूचा भाग शिल्लक आहे. हा जुना ब्रिज कोसळायचे अगोदरपासूनच सुरू होते. आज काम चालू असताना दुपारी फोकलेन मशीन खोल नदीत कोसळून अपघात झाला. मशीनचे केबिन पूर्णतः तुटून मोठे नुकसान झाले आहे. केवळ दैव बलवत्तर म्हणून ऑपरेटर अर्जुन कुमार शहा, वय वर्ष बावीस, राहणार बिहार, हा बाल बाल बचावला आहे. गेल्या वर्षभरापासून कोल्हापूर वैभववाडी विजयदुर्ग महामार्ग याचे दुपदरीकरणाचे काम सुरू आहे. त्यामुळे करुळ घाटही गेली वर्षभर बंद आहे. श्री भवानी कन्स्ट्रक्शन कोल्हापूर यांनी या कामाचा ठेका घेतला आहे. Kishor Jaitapkar, Sindhu reporters live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.